रोजच्या घडामोडीसाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
मराठ्यामध्ये पहिल्यापासून फूट कशी पडली, मराठ्याचं पानिपत कसं होतं, जरांगे आणि धस यांना अलग कशा प्रकारे केले गेले एका मिनिटात सांगतो. धस देशमुख हत्या प्रकरणात धस लागले खोलवर धसू, त्यात मुंडे लागले फसू, मुंबईतल्या एकाला येत होतं हसू आणि तो झाला आज महाराष्ट्राची सासू, तो झाला आज महाराष्ट्राची सासू. जरांगे आमचे साधे, जरांगे आमचे साधे, हिंदीत बोलताना लय मोठे येतात त्याला बाधे. जरांगे आमचे साधे, हिंदीत बोलताना येतात बाधे, पण मराठ्यांचे हाय एकमेक एकमेव पोदे. धसाची पुढं काय झालं मग, धसांची जरांगेची झाली एका स्टेजवर भेट. धस म्हणत आकाला फाशी देऊ थेट, आकाला फाशी देऊ थेट. मग भाजपच्या मंत्र्याला भेटला आका. पुढं काय झालं, भाजपच्या मंत्र्याला भेटला आका, म्हणे महा टाइम आहे बाका, याच्यातून तुम्हीच मला वाचवा आता, मी तुमच्यासाठी माझ्या समाजाला मा-, समाजाला मारील चाटा आणि अजित पवारला कायमचा करील टाटा, यात पाडू नका फाटा, यात पाडू नका फाटा. मग भाजपचा मंत्री पुढे काय म्हणे, भाजपचा मंत्री म्हणे मी धसाचा करतो गेम, जरांगेला देतो भुलीचे दोन थेंब. धसाचा करतो गेम, जरांगेला देतो भुलीचे दोन थेंब. धसामुळे देशमुख कुटुंब खचले आणि पहिल्यापासून असेच मराठे फसले, पहिल्यापासून असेच मराठे फसले. अरे धसाची जर झाली असेल, धसाची भेट घेण्याची झाली जर शिक चुकी, म्हणून हाणू नका त्याच्या पाठीत बुकी. धसाला आपलं लेकरू म्हणून करा माफ, नाहीतर मराठे होतील साप, मराठे होतील साप. मराठ्यांच्या फुटीमुळे त्यांची ताकद होते दोन जागी आणि मग कोणी बसतो राजी, कोणी बसतो राजी. मराठ्याच्या फुटीमुळे मराठ्यांची ताकद होते दोन जागी आणि मग कोणी बसतो तुमच्या जागी, कोणी बसतो तुमच्या जागी. दोनशेहून अधिक आमदार असून, दोनशेहून अधिक आमदार असून आपल्या आरक्षणाची झाली भाजी आणि देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी कोणत्या मस्जिद मधून आणाव काजी, कोणत्या मस्जिद मधून आणाव काजी.
देशमुख कुटुंबाला देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी कोणत्या मस्जिदमधून आणाव काजी? कारण देशमुखांचा हत्यारा म्हणतो मी तर आहे हाजी, मी तर आहे हाजी. हाजी कळतं का? हाजी मुस्लिम समाजामध्ये हाजून आल्यानंतर कोण खोटं बोलायला चालत नाही, कोणताच गुन्हा करायला चालत नाही. देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी कोणत्या मस्जिदमधून आणाव काजी? आणि देशमुखांचा हत्यारा म्हणतो मी हाय हाजी. मराठ्यांनो आपल्यात एकी असू द्या, मराठ्यांनो आपल्यात एकी असू द्या, छत्रपतीची नीती असू द्या, कामाला गती असू द्या, एकमेकावर संशय शंका न घेता एकमेकाला सहाय्य करण्याची मती असू द्या. जय शिवराय, जय शंभूराजे.